नमस्कार मैत्रिणींनो ट्रेंडिंग फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे सध्या लग्नसराईचा मोसम चालू आहे पण कपाटामधील काटापदरांच्या हिवी साड्या घालणे अवघड वाटत असेल तर तुम्ही एखादी साडी खरेदी करणार असाल तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या कॉटन लेण्यांच्या साड्या खरेदी करू शकता कॉटन लेण्यांच्या साड्यांचे कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कॉटन लिननच्या साड्यांना साऊथ ॲक्टर्स बॉलिवूड ॲक्टर्सने खूपच पसंत केले आहे लिनन साडीवर जेप्रे हँड ब्लॉक व प्रिंट आहे व ती साडी प्युअर कॉटन आहे त्या साडीमध्ये ग्रे कलर व बॉर्डर ही ऑरेंज कलरची असल्यामुळे ती साडी खूपच उठावदार दिसत आहे या लिनन साड्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन मार्केटमध्ये अवेलेबल आहेत या साड्यांची किंमत मार्केटमध्ये एक हजार रुपये आहे या साड्या घातल्यास कम्फर्टेबल व आरामदायी वाटेल दिवसभरासाठी ही साडी घालून तुम्ही एखादा कार्यक्रम अटेंड करू शकता या साडीमध्ये तुम्ही मॉडर्न व फॅन्सी दिसाल व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब